वळूयात पुढच्या बातमीकडे. रवींद्र वर्मा बरोबर संभाषण करण्यासाठी पाक एजंटनं भारतीय सिम कार्डचा वापर केला होता असं तपासामध्ये समोर आलंय. रवी वर्मा हनी ट्रॅप प्रकरणी मोठा खुलासा झालाय. रवी वर्मा आणि पाक एजंट प्रीती सिंघल यांच्यात भांडणं झाली होती. रवीची आई रेखा वर्मानं प्रीती सिंघलला फोनवरून शिव्या दिल्या होत्या. प्रीती सिंघल अश्लील चाळे करायची हे रवीच्या आईला माहिती पडलं होतं. ही भांडणं सोडवायला सिंघल सर नावाच्या एका पाक I S I एजंटनं मध्यस्थी केली होती. नंतर रवी वर्मा या पाक I S I एजंटशी सतत संपर्कात असायचा. आताचा एक मोठा खुलासा आपण पाहतोय. रवी वर्मा हनी ट्रॅप प्रकरणी हा मोठा खुलासा झालाय. रवींद्र वर्मा बरोबर संभाषण करण्यासाठी पाक एजंटनं भारतीय सिम कार्डचा वापर केला होता असं या तपासात आता समोर आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रिजवान शेख आहे. रिजवान, रवीन रवी वर्मा हनी ट्रॅप प्रकरणी हा मोठा खुलासा होतोय, काय नेमकं माहिती समोर येते?
ज्या पद्धतीने आपण पाहिलं की पाकिस्तान हनी ट्रॅप संदर्भात जे रवींद्र वर्मा ठाण्यातील कळवा,
तर रवींद्र वर्मा सोबत संभाषण करण्यासाठी पाक एजंटनं भारतीय सिम कार्डचा वापर केला होता असं या तपासात समोर आलंय. रवी वर्मा हनी ट्रॅप प्रकरणी हा मोठा खुलासा झालाय. रवी वर्मा आणि पाक एजंट प्रीती सिंघल यांच्यात भांडणं झाली होती आणि रवीची आई रेखा वर्मानं प्रीती सिंघलला फोनवरून शिव्या सुद्धा दिल्याचं कळतंय. दरम्यान प्रीती सिंघल अश्लील चाळे करायची हे रवीच्या आईला माहिती पडलं होतं आणि ही भांडणं सोडवायला सिंघल सर नावाच्या एका पाक I S I एजंटनं मध्यस्थी केली होती. पुन्हा जाऊयात आपले प्रतिनिधी रिजवान आपल्यासोबत आहेत. रिजवान, काय अपडेट्स मिळतात या संदर्भात आपल्याला?
आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी पाकिस्तान हनी ट्रॅप संदर्भात रवींद्र वर्मा याला एटीएसने अटक केली होती ठाण्यातील कळवा विभागामधून. आता जवळजवळ मोठी अपडेट समोर आली आहे की रवींद्र वर्मा हा आपल्या फोनच्या माध्यमातून एका पाकिस्तानी तरुणीबरोबर फेसबुकच्या माध्यमातून चॅट करत होता आणि त्याची आईने देखील ही जी पाकिस्तानी महिला एजंट होती त्याच्यासोबत देखील बातचीत बातचीत केली होती आणि वार्तालाप केला होता. आणि ज्या दिवशी त्या महिलेने रवींद्र वर्माला आपले अर्धनग्न फोटो जेव्हा दाखवले तेव्हा त्याच्या आईने संशय आला की आपला मुलगा कोणाबरोबर बोलतोय. त्यावेळी रवींद्र वर्माची जी आई आहे रेखा वर्मा त्याचा त्या पाकिस्तानी महिला एजंट बरोबर भांडणं झाले. त्यामध्ये ते भांडणं एवढा रागाच्या भरामध्ये होता की त्याच्या आईने डायरेक्ट त्या महिलेला सांगितलं की आजच्या नंतर तू माझ्या मुलाला फोन करू नको, काहीच करू नको. परंतु जे पाकिस्तानचे दुसरे एजंट होते प्रीती सिंगल नावाच्या, त्यांनी मध्यस्थी करून या रवींद्र वर्मा याच्या आईला सांगण्याचा प्रयत्न केला की यामध्ये असं काही कुठलाही चुकीचं नाहीये. त्यामुळे ही जी माहिती समोर आहे त्यामध्ये कुठेतरी रवींद्र वर्मा याच्या आईला सुद्धा ही संपूर्ण माहिती होती की आपला मुलगा कुठेतरी असा पाकिस्तानच्या जे काही गोपनीय जी माहिती आहे त्या संदर्भात अडकवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हा जो सिंघल सर आहे रिजवान, याच्या संदर्भात काय अधिक माहिती मिळते का? नेमका कोण आहे हा एजंट, I S आयचा एजंट?
अ, हे जे नाव समोर आलं आहे प्रतीक सिंगल, हा ज्यावेळी रेखा वर्मा रवींद्र वर्माच्या आणि ज्यावेळी त्या पाकिस्तान महिला एजंट बरोबर भांडणं केल्या त्याच्यानंतर मध्यस्थी करण्याकरिता हा प्रीती सिंगल नावाचा जो I S I agent आहे तो मध्ये आला होता आणि त्यांनी रवींद्र वर्माच्या आईला मध्यस्थी करून सांगितलं की तुमचा मुलगा कुठल्याही प्रकारचा कृतीचा चुक्य कृती चुक्य चूक करत नाहीये. अशा पद्धतीने त्या I S I एजंटनी या रेखा वर्मा जी रवींद्र वर्माची आई आहे त्याला समजवण्याचा प्रयत्न केला होता.
निश्चितच धन्यवाद रिजवान आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.